दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प ते भगूर पांढुर्ली रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने त्रस्त असलेल्या नागरिकांनी मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी रेणुका माता मंदिर येथे बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत अनेक ठराव करण्यात आले. देवळाली कॅम्प ते भगूर पांढुर्ली रस्त्याच्या मोठमोठ्या पडलेल्या खड्ड्यांच्या दुरवस्थेमुळे भगूर पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने शासनाचा व सार्वजनिक बांधकाम विभागाचा यावेळी जाहीर निषेध करण्यात आला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा ठराव व जनआंदोलन दिशा ठरवणार असे एकमताने ठरवण्यात आले असून यांसारखे अनेक ठराव करण्यात आले.
गेल्या काही दिवसांपासून देवळाली कॅम्प भगूर रस्त्याची जी दुर्दशा झाली, खर्च होऊन वेळोवेळी सामोरं जावं लागतंय. गेल्या 4 ते 5 वर्षाजवळ 21 ते 22 बळी या रस्त्याने घेतलेले आणि तरीही दरवर्षी तोच खड्डा आणि तोच रस्ता असे परिस्थिती दरवर्षी निर्माण होते. 3 वर्षाच्या देखभालीचे टेंडर असूनही देवळाली कॅम्पपासून तर पांढुर्ली शिवडा रस्त्याच्या सुरुवातीपर्यंत या रस्त्याचे टेंडर असूनही या रस्त्यांना मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांची शहानिशा प्रत्यक्ष PWDने कायम करावी आणि कायमस्वरूपी आम्हाला रस्ता चांगला मिळेल एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. यासाठी आम्ही राजकारणाविरहित सर्वपक्षीय जनसमुदाय एकत्र आलो आहोत आणि याचा जाब विचारायला आम्ही PWDला लवकरात लवकर जाऊन भेटणार आहोत. आणि जर याची दखल PWDनी या भाषेत जर घेतली नाही, सौम्य भाषेत जर घेतली नाही, तर त्या पुढे होणाऱ्या आंदोलनाचा परिणाम हा सार्वजनिक बांधकाम खात्याला परिणाम त्याचे भोगावे लागतील. कुठल्या प्रकारचे
सदरील 10 वर्षापासून भगूर ते देवळाली कॅम्प तसेच भगूर ते पांढुर्ली हा रस्ता पावसाळ्यादरम्यान मोठ्या प्रमाणात फुटलेला असतो. सदरील मोठमोठे खड्डे पडल्यामुळे आजवर या ठिकाणी अनेक नागरिकांचे जीवही गेले आहे. तसेच शरीराच्या मणक्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्याधही झालेले आहे. वारंवार लोकप्रतिनिधींनी, स्थानिक नागरिकांनी तसेच पत्रकारांनी बातम्या देऊनही आजवर या रस्त्याकडे कुणीही लक्ष दिले नाही. सदरील 2 वर्षापूर्वी सदरील रस्त्यावर खासदार व आमदारांनी मोठ्या प्रमाणात उद्घाटनही केली. 1 ते 1.5 कोटी रुपयाचे रस्त्याची मंजुरी झाली म्हणून बोर्डही लावण्यात आले, परंतु प्रत्यक्षात रस्त्यावर कोणत्याही प्रकारचे काम केले गेले नाही.
आमदार म्हणतात की मी माझ्या पद्धतीने काम केले, खासदारही म्हणतात की मी माझ्या पद्धतीने काम केले, परंतु सदरील PW खात्याने दिलेल्या ठेकेदाराकडून कोणत्या प्रकारचे काम करून घेतले हा एक मोठा प्रश्न नागरिकांच्या मनात उद्भवला आहे. सदरील रस्ता सरासरी 15 ते 25 गावांना जोडणारा आहे.
रस्त्याच्या संदर्भामध्ये ही सर्वपक्षीय बैठक जी आयोजित केलेली आहे, याच्या आधीसुद्धा
काका, तो मुद्दा उठवा ना इथे आहे ना सगळं 50% 80% भगूरचे आहेत.
पेपरला बातम्या देऊन वेळोवेळी कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, PWD असेल, यांच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून ह्या रस्त्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली, परंतु कोणत्याही प्रकारे या रस्त्याची सुधारणा काही झाली नाही.
मग आता सगळं फूटभर पाणी नाही ते.
आमदार निधी असो, खासदार निधी असो, त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला. कामं मंजूर आहे, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी बोर्ड लावले, परंतु तरी पण ह्या रस्त्याची दुर्दशा काही क्लिअर झालेली नाही. आणि त्यामुळे हा पावसाळी दिवस आहे, भरपूर इथं ॲक्सिडेंट झालेले याच्या आधी झाले आणि होऊ शकतात. तर त्यामुळे आम्ही सर्वपक्षीय आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. जर PWDच्या अधिकाऱ्यांनी याची दखल जो कोणी आहे त्या का बरं केलं नाही, त्यासाठी चौकशी केली पाहिजे. आणि आम्ही सर्वपक्षीय लोक आज PWD अधिकारी असतील, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अधिकारी असेल, आमदार असतील किंवा खासदार असेल, यांना आम्ही आज विनंती करतोय. नंतर आम्ही विनंती करणार नाही, आम्ही कृतीतून दाखवून देऊ. आणि जर या त्याच्यातून जर समजा मला.
या बैठकीस तानाजी करंजकर, चंद्रकांत कासार, काकासाहेब देशमुख, वैभव पाळदे, कैलास भोर, बबन आव्हाड, राजेंद्र शहा, प्रशांत कापसे, सुधाकर इंगळे, भाऊसाहेब शिरोळे, श्याम देशमुख, साहेबराव चौधरी, बाळासाहेब सोनवणे, तानाजी भोर, भाऊसाहेब गायकवाड, गोकुळ आडके, प्रताप गायकवाड, निलेश आसे, रोहित कासार, संपत देशमुख, रवी एखंडे, नितीन काळे, प्रकाश गायकर त्याचबरोबर पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, देवळाली कॅम्प.